बाप गयो ते लास्ट टाइम काढतो बाबा स्वारी चुकी झाली आपले मित्र आहेत प्रवीण त्यांच्यासाठी बाप गयो मामा मामू या स्पर्धेमध्ये कधी खेळलात गेली सहा स्पर्धा होते हा आमचा तिसऱ्या वर्ष असेल लगातार पहिली मॅच आम्ही जिंकतो जिंकतो आणि दुसऱ्या मॅचला हरून घरी जातो तर या वर्षी नक्की इथे वस्तीला थांबा ट्राय केलाय गेली तीन प्रवास आणि यंदाचा प्रवास काय सांगशील कसं वाटतं आयोजन वर्षी आम्ही असं वाटतं आम्ही जिंकू कार दरवर्षी तिकडेच स्टेज असतं या वर्षी इकडे काहीतरी उलटा झालाय म्हणजे आमचा नक्कीच काहीतरी लागेल